नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आज ग्रीन गोल्ड तेहतीस चव्वेचाळीसच्या प्लॉटमध्ये आहो मित्रांनो. आणि प्लॉट बघा मित्रांनो कसा दिसतंय. प्लॉटमध्ये तुम्हाला खालीवर कसंही दिसणार नाही बघा मित्रांनो, अख्खा प्लॉट तुम्हाला एक सर्रास दिसणार. आणि ह्याच्यामध्ये चोर जे असते मित्रांनो, म्हणजे जे दुसऱ्या वाहनं असते ती त्या वाहनाची संख्या बी किती कमी आहे मित्रांनो बघा का आतमध्ये. तर तुम्हाला पूर्ण प्लॉटमध्ये कुठं तर दहावीस झाडं दिसणार मित्रांनो, बाकीच्या प्लॉटमध्ये कुठंही तसलं मिसळ कुठलंही सोयाबीन दिसणार नाही. तर मित्रांनो आज सोयाबीन प्लॉटला कंप्लीट सत्तर दिवस पूर्ण व्हायला लागली ती. तर प्लॉटला फवारणी घेऊन आपल्या आज तेरा ते चौदा दिवस झाले मित्रांनो, आणि दुसरी फवारणी झालेली आपली, आणि तिसरी फवारणी घ्यायची आहे मित्रांनो, पण अजून बराच वेळ थांबणार आहोत. कारण मित्रांनो ह्या प्लॉटमध्ये अजून कुठेही आळी अगर किडे दिसेना गेली ती, त्या कारणानं थोडं फवारणीला लेट घेणार आहोत. आणि आत्ता घ्यायच्या फवारणीला झिरो बावन्न चौतीस अगर कुठलंही बियाण्याची जाडी वाढण्यासाठी घ्यायचं आहे औषध तुम्ही वापरू शकता कुणी बी मित्रांनो. तर मित्रांनो प्लॉटमध्ये माल कसा आहे तुम्हाला प्रत्येक मित्राची एकच कमेंट असते की तुम्ही मित्रांनो म्हणजे पूर्ण प्लॉट दाखविला पण माल दाखविला नाही. तर प्लॉटमध्ये माल कसा आहे तुम्हाला संपूर्ण माल दाखवतो मित्रांनो कसा आहे माल. तर बघा मित्रांनो, प्रत्येक वेळेस आपण ग्रीन गोल्ड तेहतीस चव्वेचाळीसचं जी सांगता, कारण हायेस्ट आहे, एक नंबर आहे, कशात सांगता मित्रांनो. तर तुम्हाला माल दाखवतो ह्याचा, तर तुम्ही समजताल कसा आहे. आणि ह्याचीच का तुलना करता जास्त म्हणजे माल लय आहे माल लय आहे. तर तुम्ही बघा मित्रांनो ह्याला माल कसा आहे. तर बघा हो का ह्याची मालाची संख्या बघा किती आहे. तर तुम्हाला चुकीची माहिती कुठलीही द्यायची ना आपल्याला. तर हो का आतमध्ये बघा हो का, हो का ह्याला माल किती आहे बघा मित्रांनो. आणि भरपूर कवळा माल आहे अजून सुटणारा, म्हणजे मोठ्या शेंगा होणार आहे हो का. इथं आतमध्ये बघा हो का किती कवळा माल आहे. तर प्रत्येक घडागणीस चार पाच चार पाच शेंगा कवळ्या आहेत त्या. आणि तुम्ही तसं म्हणसाल तर हो का समोरले ढाळ्याला बघा हो का किती माल आहे. तेव्हा त्याच्या समोरच्याला बघा पूर्णतः हो का बघा माल कसा आहे. तर संपूर्ण सोयाबीनमध्ये असा माल सुटलेला आहे, एक नंबर मालाची क्वालिटी. ह्या कारणामुळं आपण प्लॉटमध्ये म्हणजे ग्रीन गोल्डचा प्लॉट एक नंबर आहे हे सांगता. तर मित्रांनो हो का बघा कसा आहे माल ह्याला, पूर्ण प्लॉटमध्ये माल भरपूर माल आहे हो का मित्रांनो. हो का बघा तुम्हाला ही झाड म्हणून नव ती झाड नव, हो का बघा कसा आहे माल ह्याच्यामध्ये. तर संपूर्ण प्लॉटमध्ये माल एकच नंबर आहे.
आणि ह्याला फवारणी दुसरी फवारणी झालेली आहे. तर मित्रांनो दुसऱ्या बी आपण ग्रीन गोल्डचे जेवढी वाहनं आहे ती तेवढ्या वाहनाचं व्हिडिओ टाकणार आहोत, तुम्हाला दाखवतो त्याचा माल. आणि आपण ग्रीन गोल्ड तेहतीसचा माल बघितला आहे तुम्ही, तर बघा मित्रांनो कसा कोणच्याला माल जास्त आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो व्हिडिओ प्रत्येक व्हिडिओ आपण चुकीचा कुठलाही बनवत ना, समोरासमोर जी आहे ती रिअल सांगतो मित्रांनो. बघा बघा कुठलाही झाड पकडा मित्रांनो, पूर्णतः झाडाला माल बघा कसा आहे. आणि टोटल एकोणीस एकरमध्ये सोयाबीन आहे मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. नंतर भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थांबतो मित्रांनो इथंच.